टाळ्या वाजवून आपण सर्वांनी आपल्या सर्वांचे लाडके
महाराष्ट्राची लोककला असलेली लावणी पुन्हा akluj च्या रंगमंचावर अवतरली असून ठसकेबाज रांगडी पारंपरिक लावण्या आणि लावण्यवतींच्या अदाकारीने महिलांसाठी आयोजित केलेल्या लावणी शोला दोन हजार महिलांनी उपस्थिती दाखवत लावणीचा मनमुराद आनंद लुटत लावणी आणि लावणी सादर करणाऱ्या लावण्यवतींना टाळ्या आणि वन्स मोरची मागणी करत महिलांनी दाद दिली. akluj च्या बादशाही रंगमंचावर आयोजित केलेल्या महिलांसाठी लावणी शोचे उद्घाटन नंदिनी देवी मोहिते पाटील यांच्या हस्ते व सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील जयंती समारंभ समितीचे संस्थापक जयसिंह मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. श्रीमती रत्नप्रभादेवी शंकरराव मोहिते पाटील यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त जयसिंह मोहिते पाटील व मदनसिंह मोहिते पाटील यांच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधत काल खास महिलांसाठी लावणीचे सादरीकरण झाले. तर आजपासून दिनांक नऊ, दिनांक दहा, दिनांक अकरा फेब्रुवारी या तीन दिवशी या स्पर्धा सुरू राहणार आहेत. महाराष्ट्राची लोककला असलेली पारंपरिक लावणी सादरीकरणाला महिलांनी अक्षरशः डोक्यावर घेत टाळ्यांचा प्रतिसाद देत लावणीचा मनमुराद आनंद लुटला. काल दिवसभरात दोन शो खास महिलांसाठी पार पडले. या दोन्ही शोला माळशिरस, नातेपुते, akluj या भागातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
पुन्हा एकदा मी मंडळाच्या वतीने सन्मान्य काकींचं, सन्मान्य दादांचा आभार मानते की आपण येऊन आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. धन्यवाद.
धन्यवाद दीदी.